पांडवलेणी डोंगराच्या पूर्व बाजूस असलेल्या सुळक्यावर अडकलेल्या तीन पर्यटकांना सुखरूप रेस्क्यू करण्यात यश मिळालं आहे. अवघड ठिकाणी युवक अडकल्यानं रेस्क्यू करण्यासाठी वेळ लागला. रेस्क्यू ऑपरेशन यशस्वी झाल्यामुळे सगळ्यांनी आनंद व्यक्त केला. पाथर्डी फाटा येथील आयुष तुळसकर, सुमित तुळसकर, समर्थ सिल्लर ही मुलं पांडवलेण्याच्या डोंगरावरून उतरत असताना डोंगराच्या माथ्यावर अडकून पडले होते. पांडवलेणी डोंगरावर अडकल्याची माहिती सिडको अग्निशामक दल आणि वैनतेय गिरिभ्रमण संस्था यांना मिळताच युवकांना सुखरूप उतरण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालं होतं. अत्यंत अवघड असलेल्या अशा ठिकाणी हे युवक अडकल्यानं यासाठी मोठा वेळ लागला. सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास पंचवीस नोव्हेंबरला सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास हे युवक पांडवलेणीवरून उतरत असताना त्यांचं धाडस कमी पडू लागलं आणि पाय घसरू लागल्यानं त्यांनी मोबाईलवरून पोलीस नियंत्रण कक्ष आणि मनपा अग्निशामक दलाकडे मदत मागितली. घटनेची माहिती मिळताच सिडको अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. जवानांनी त्यांना भोंग्यावरून सूचना देत धीर दिला आणि दोरखंड आणि जाळी घेऊन जवानांनी काही तासात मुलांना सुखरूप करून डोंगराच्या पायथ्याशी आणून सोडलं. सिडको अग्निशमन केंद्र नवीन Nashik या परिसरातील केंद्र प्रमुख देवीदास चंद्रमोरे, वाहनचालक सुनील घुगे, फायरमन बाळासाहेब लहांगे, मोईन शेख, अविनाश सोनवणे आणि वैनतेय गिरिभ्रमण संस्थेच्या सभासदांनी इंदिरानगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश भामरे, पोलीस कॉन्स्टेबल विलास सोनवणे, उत्तम भोपळे आणि पोलीस कर्मचारी यांनी यावेळी प्रयत्न केले. वेध न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.